नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा अर्हत या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत आपल्या पृथ्वीवर एकूण किती महासागर आहेत आणि त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती.
आपले आजी आजोबा आपण लहान असताना नेहमी गोष्टीत सांगायचे की फार पूर्वी डाकू 7 समुद्र पार करायचे. पण खरंच या जगात 7 समुद्र किंवा 7 महासागर आहेत का? प्राचीन काळात 7 समुद्र ही संकल्पना वेगळी होती. ती वेगवेगळ्या काळात, संस्कृतीत आणि अनेक ठिकाणी बदलत गेली. काहींनी ती मोठ्या नद्या, समुद्रखाड्या किंवा जलमार्ग मानले, तर काहींनी व्यापाराचे 7 प्रमुख मार्ग मानले. कालांतराने 7 समुद्र म्हणून ओळखले जाणारे महासागर बनले आहेत. तर महासागर म्हणजे पृथ्वीच्या पृष्ठभागावरील सर्वात मोठा खाऱ्या पाण्याचा जलसाठा होय. या जलसाठ्याने पृथ्वीचा 3/4 भाग म्हणजे 71% पृष्ठभाग व्यापला आहे आणि पृथ्वीवरील 97% पाणी त्यामध्ये आहे. तथापि आपल्याला सोयीचे व्हावे यासाठी आंतरराष्ट्रीय जलसर्वेक्षण संघटनेने या महासागराचे 5 भाग केले आहेत. त्यांची नावे आहेत: क्रमांक 1 पॅसिफिक महासागर, क्रमांक 2 अटलांटिक महासागर, क्रमांक 3 हिंद महासागर, क्रमांक 4 दक्षिण महासागर आणि क्रमांक 5 आर्क्टिक महासागर. सर्वात आधी पाहू पॅसिफिक महासागर. याला मराठीत प्रशांत महासागर म्हणून ओळखले जाते. हा पृथ्वीवरील सर्वात मोठा महासागर आहे, ज्याचे क्षेत्रफळ तब्बल 16.5 कोटी चौरस किलोमीटर आहे. पृथ्वीवरील पाण्याच्या पृष्ठभागाच्या सुमारे 46% भाग पॅसिफिक महासागराने व्यापलेला आहे. हा आशिया, ऑस्ट्रेलिया, उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका खंडांच्या दरम्यान पसरलेला आहे. या महासागरात क्लाउन फिश, शार्क, ऑक्टोपस, प्रवाळ भित्ती, डॉल्फिन, ट्युना यासारखे जीव आढळून येतात. यामध्ये मरियाना खंदक जगातील सर्वात खोल आहे. याची खोली जवळपास 11 किलोमीटर आहे. यालाच रिंग ऑफ फायर म्हटले जाते, कारण इथे भूकंप आणि ज्वालामुखी वारंवार होतात. हवामान नियंत्रणासाठी हा महासागर महत्त्वाचा आहे. तसेच प्रवाळ भित्ती व सर्वाधिक मासळींचा साठाही या महासागरात आहे.
क्रमांक 2ला आहे अटलांटिक महासागर. हा जगातील सर्वात मोठा दुसऱ्या क्रमांकाचा महासागर आहे. त्याचे क्षेत्रफळ सुमारे 10.6 कोटी चौरस किलोमीटर आहे. या महासागराने पृथ्वीवरील पाण्याच्या 29% भाग व्यापला आहे. युरोप व आफ्रिका एका बाजूला आणि अमेरिका दुसऱ्या बाजूला असल्याने हा महासागर जगातील सर्वाधिक व्यापारासाठी वापरला जातो. या महासागरात जगातील सर्वात मोठा प्राणी ब्ल्यू व्हेल आढळतो. शिवाय डॉल्फिन, लॉबस्टर, स्वॉर्डफिश, सार्डिन यासारखे जीवही आढळतात. जगातील सर्वाधिक व्यापारासाठी या महासागराचा वापर होतो. इतिहासातील शोधमोहिमाही याच महासागरातून सुरू झाल्या. यातच सारगासो समुद्रही आहे, ज्याला कोणताही किनारा नाही आणि टायटॅनिक जहाज देखील याच महासागरात बुडाले होते. क्रमांक 3ला आहे हिंद महासागर. हा महासागर जगातील तिसऱ्या क्रमांकाचा मोठा महासागर आहे. याला इंग्रजीत इंडियन ओशन आणि मराठीत हिंद महासागर असे म्हटले जाते, जे आपल्या देशाच्या भारताच्या नावावरून पडले आहे. याचे क्षेत्रफळ साधारणतः 7.3 कोटी चौरस किलोमीटर आहे. या महासागराने पृथ्वीच्या पाण्याच्या 20% भाग व्यापला आहे. अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर हे याचे महत्त्वाचे भाग आहेत. हिंद महासागर पूर्वेला ऑस्ट्रेलिया, पश्चिमेला आफ्रिका, उत्तरेला आशिया आणि दक्षिणेला अंटार्क्टिका खंडाने वेढलेला आहे. या महासागरात डुगोंग, समुद्री कासव, ट्युना, मॅकरल, प्रवाळ मासे आदी जीव आढळतात. प्राचीन काळी मसाल्याचा व्यापार याच महासागरातून होत असे. आजही तेल आणि नैसर्गिक वायूच्या दृष्टीने हा फार महत्त्वाचा आहे. क्रमांक 4ला आहे दक्षिण महासागर. हा अंटार्क्टिका खंडाभोवती पसरलेला महासागर असून याला मराठीत दक्षिण ध्रुवीय महासागर किंवा अंटार्क्टिका महासागर असेही म्हटले जाते, तर इंग्रजीत याला साउथर्न ओशियन असे म्हणतात. हा सर्वात लहान दुसऱ्या क्रमांकाचा महासागर आहे. याचे क्षेत्रफळ जवळपास 2 कोटी चौरस किलोमीटर आहे. या महासागरात पेंग्विन, क्रिल, सील, आर्का यासारखे जीव आढळतात. हा महासागर जागतिक हवामान व समुद्री प्रवाह नियंत्रित करतो. येथील क्रिल हे जीव व्हेल व इतर प्राण्यांचे मुख्य अन्न आहे.
क्रमांक 5ला आहे आर्क्टिक महासागर. उत्तर ध्रुवाभोवती पसरलेला आर्क्टिक महासागर हा सर्वात लहान महासागर आहे. याचे क्षेत्रफळ 1.5 कोटी चौरस किलोमीटर आहे. या महासागरात वालरस, ध्रुवीय अस्वल, बेलुगा व्हेल, नारव्हाल असे जीव आढळतात. हा वर्षभर बर्फाने झाकलेला असतो आणि त्यामुळे ध्रुवीय अस्वल, सील, व्हेल यांचे हे घर आहे. येथे हवामान बदलाचा सर्वात जास्त परिणाम दिसतो. नैसर्गिक तेल व वायुसाठे येथे आढळतात. जागतिक तापमानवाढीमुळे या महासागरातील बर्फ झपाट्याने वितळत आहे. तर मित्रांनो, या प्रमुख महासागरांबरोबरच भूमध्य समुद्र किंवा लाल समुद्रासारखे समुद्रही मानले जातात, पण ते प्रत्यक्षात मोठ्या महासागरांचेच भाग आहेत.
भूमध्य समुद्र हा अटलांटिक महासागराचा भाग आहे,
कारण तो जिब्राल्टरच्या सामुद्रधुनीने जोडलेला आहे आणि लाल समुद्र हा हिंदी महासागराचा भाग आहे. तसेच कॅस्पियन समुद्र आणि मृत समुद्रासारखे काही सुप्रसिद्ध आंतरदेशीय समुद्र देखील आहेत. ते तलाव मानले जातात, कारण ते या मोठ्या महासागराशी जोडलेले नाहीत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते जगातील 5 महासागर. हे केवळ जलसाठे नाहीत, तर पृथ्वीवरील जीवनासाठी अनमोल आधार आहेत. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अजून एक, तुम्हाला मला काही सांगायचे असेल, सुचवायचे असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सुचवा.